रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. आम्ही विठ्ठलाचे वारकरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी. आम्ही विठ्ठलाचे वारकरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी. आता अंतरंग झाले पांडुरंग, आता अंतरंग झाले पांडुरंग. तुळशी माळ गळा जाहलो नित्संग, तुळशी माळ गळा जाहलो नित्संग. डोळा चंद्रभागा तीर्थ ही अंतरी, डोळा चंद्रभागा तीर्थ ही अंतरी. आम्ही ज्ञानदेव आम्ही नामदेव, आम्ही ज्ञानदेव आम्ही नामदेव. आम्ही एकनाथ आम्ही पुंडलिक, आम्ही एकनाथ आम्ही पुंडलिक. आम्ही होतो तो क्या रंग तो गजरी, आम्ही होतो तो क्या रंग तो गंजरी. चालविले जाते ज्याने जनाईचे, चालविले जाते ज्याने जनाईचे. तोच फिरवितो जाते ब्रह्मांडाचे, तोच फिरवितो जाते ब्रह्मांडाचे. त्याच विचार कोण अंतरी बाहरी, त्याच विचार कोण अंतरी बाहरी. आम्ही विठ्ठलाचे वारकरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई पंढरी. धन्यवाद.